महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनात प्रभाग क्रमांक चौदा मध्ये भव्य प्रचार रॅली, तर विशेष युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. घराघरात बाळासाहेब थोरात प्रचारासाठी उसळला जनसमुदाय. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बातमी वाढणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती प्रभाग क्रमांक चौदा मध्ये विधानसभा दोन हजार चोवीस संगमनेर निवडणुकीसाठी निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनात संगमनेर शहरातील विविध भागामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक हे प्रचार करत आहेत. त्याच पद्धतीने आज संगमनेरमध्ये जोरवा नाका या ठिकाणी देखील काँग्रेसचे माजी उपनगराध्यक्ष वसीम नूर मोहम्मद शेख यांच्या संपर्क कार्यालयापासून ते लक्ष्मीपुरा, जोर्वे नाका मधली गल्ली, नायकोडपुरा, डाकेमळा अशी भव्य दिव्य प्रचार रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीला मतदारांनी, नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील दिलेला आहे. विशेषतः या प्रचार रॅलीमध्ये युवकांचा मोठा सहभाग होता. बघूया याबाबत सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
तर सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी मुलाखत देत आहे ते अवेश खान. अवेश खान, काय सांगणार आपण या अ, आजच्या प्रचार रॅली संदर्भात? आपण प्रचार रॅली काढली, पुन्हा संदर्भात काढली, कोणाच्या मार्गदर्शनाखाली काढली आणि कुणाच्या समर्थनात काढली?
प्रभाग क्रमांक चौदा इथले कार्यकुशल नगरसेवक माझे मित्र शेख वसीम नूर मोहम्मद आणि आमचे अजून एक नगरसेवक आमचे बंधू रिजवान मंत्री यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज आदरणीय बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारानिमित्त रॅली काढली होती प्रभागात. खूप छान असा प्रतिसाद आम्हाला मिळाला जनतेचा आणि साहेबांनी खूप कामं केलेली आहे, ते परत परत सांगण्याची गरज नाही. संगमनेर आपण जसं जसं पाहतो, संगमनेर सर संगमनेरात सर्व समाज एकोप्याने राहतो. संगमनेरची बाजारपेठ समृद्ध आहे आणि त्याचे परिणाम निवडणुकीत दिसत असतात. साहेबांना खूप चांगलं मताधिक्य संगमनेरकर देत असतात आणि यंदा यंदा कार्यकर्त्यांनी, जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे. तर एक उत्सवाप्रमाणे ही निवडणूक होणार आहे आणि सगळे मतदार एक वेगळा जोश, जसं दिवाळीला ईदला असतो तसं जोश या निवडणुकीत जनता स्वतः दाखवून देतात. आता आम्ही प्रभागात फिरतो, सभेत बाकी सभा होते, जे उत्स्फूर्त आम्हाला प्रतिसाद मिळतो. कार्यकर्ते तर काम करतच असतात, पण जनतेने निवडणूक निवडणूक हाती घेतलेली आहे. संगमनेरची ही अस्मितेची निवडणूक असं जनता आम्हाला बोलते की आपल्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि ते निवडणुकीत जनता दाखवून देणार आहे.
अस्मिता कुणावर येईल?
संगमनेरकरांची अस्मिता आहे. जे संगमनेरचं वातावरण लोक गढूळ ज्यांनी केलं, संगमनेरकर सगळ्यांना जाणून आहेत. जे संगमनेरचं दृष्ट लागण्याचं काम, संगमनेरच्या संसाराला दृष्ट लावण्याचं काम विरोधक करतायत, त्याचं चोख प्रत्युत्तर मतपेटीतून त्यांना मिळणार आहे.
विरोधकांनी तर विरोध करताना भरपूर काय असं मांडलेलं आहे, तर त्यासाठी तुम्ही जनतेला ते कसं कन्व्हिन्स केलं, कसे?
जनते जनतेला संगमनेरकर जनता खूप सुज्ञ आहे. संगमनेरकर जनतेला माहिती आहे.
हे पाच वर्षानंतर उगवणारे विरोधक यांना जनता पुरतं ओळखू नये, निवडणुकीपुरता मार्केटमध्ये असतात, ते नंतर हे गॅसचे फुगे कुठं गायब होतात ते जनतेला माहिती आहे चांगलं. कोण काम करतंय तेही जनतेला माहिती आहे. आत्ताची जी नगरपालिकेतली जी नगर नगरसेवकांची जी टीम आहे, सगळेच नगरसेवक माझे मित्र असतील, माझे बंधू आहेत, खूप छान त्यांनी नगर शहरात पण काम केलं, तालुक्यात पण खूप छान काम झालं झालेलं आहे. आणि याचं जे परिणाम आहे ते तुम्हाला तेवीस तारखेला दिसणार आहे. एक उत्सवाप्रमाणे संगमनेरकरांनी ही निवडणूक हाती घेतलेली आहे आणि ते तुम्ही तेवीस तारखेला बघशाल.
असं तुम्ही आता प्रचार केला, प्रचाराच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेस जनतेपर्यंत गेले, मतदारांपर्यंत गेले, काय तुम्हाला असं ठोस तुम्ही काय त्यांना असं आश्वासन दिलं आणि त्यांनी कुठल्या बेसवर तुम्हाला
आश्वासनांचं असं आहे, जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे, पक्षाचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला, साहेबांचा जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे आणि साहेबांनी इतकं चाळीस वर्षापासून निरंतर कामं केलेली आहेत. त्या कामाच्या जोरावर आम्हाला काही सांगावं पण लागत नाही. ही जी जनता आहे संगमनेरकर जनता, ही साहेबांवर मनापासून प्रेम करते, त्यांना मध्यस्थांची पण गरज नाही. जनता स्वतः जनतेने निवडणूक हाती घेतलेली आहे, तर आपल्या आश्वासनाची गरजच नाही. साहेब एक चेहरा असा आहे, हे संगमनेरचे कुटुंब प्रमुख आहे आणि साहेबांवर प्रेम करणारी जनता इथं आहे. थोडेफार विरोधक असतील, त्यांचेही मत परिवर्तन होतं, तेही कधी इकडे कधी तिकडे ते चालू असतं थोडंफार, एवढा काही विरोध पण नाही आणि खूप छान वातावरण आहे.
असे जयश्रीताई थोरात ज्यावेळेस जोरवा नाक्यावर आलते त्यावेळेस देखील तुमचा फार मोठ्या प्रमाणात जल्लोष झाला होता, त्या संदर्भात काय बोलणार?
स्वागत आता काय आहे, ते युवा यात्रा होती, संवाद यात्रा होती, तरुणांनी उत्स्फूर्तपणे त्यांचं स्वागत केलं. आता तरुण कार्यकर्ते जोशमध्ये असतात, त्यांनी तो स्वागत चांगला छान प्रकारे केला. तरुणांचे पण अभिनंदन करतो त्या बाबतीत. प्रभाग क्रमांक चौदाचे उम्मत फाउंडेशन आमचं जे ग्रुप आहे त्यांनी खूप छान असं आयोजन तिथं केलं होतं. लाला होता आमचा मुजीब खान, खूप छान असं आयोजन केलं होतं, छान स्वागत केलं.
नाही, हे विचारायचं कारण असं, कारण आम्ही संवाद यात्रेमध्ये बघितलं इतर ठिकाणापैकी तुमच्या वार्डामध्ये जास्तच काही जल्लोष साजरा झाला.
त्याच्याबद्दल जल्लोष म्हणजे जोरवा नाका ज्यांनी उद्ध्वस्त केला, जे पाप जोरवा नाक्याचे यांच्या त्यांच्या माथी मारतायत, ज्यांनी जोरवा नाका उद्ध्वस्त केला त्यांना आम्हाला दाखवायचं होतं की तुम्हीच उद्ध्वस्त केला. नंतर बऱ्याच जणांचे त्यांनी मिटिंग घेतल्या विरोधकांनी की आम्ही केस मिटू. अरे पाप तुम्ही केले याचा अर्थ तुम्ही पाप धुवायला येत आहेत ना. आता सत्ता कोणाची होती त्यावेळेस, यंत्रणेचा दुरुपयोग कोणी कोणी केला ते सगळं नंतर हळूहळू जनतेसमोर येणार आहे. त्यांना काय संभ्रम निर्माण करायचे करू द्या, आम्ही पण बोलू, जे सत्य आहे ते तर लोकांना माहितीच आहे. कारण जे पाप धुवायला जे आले, ज्यांच्या हाती पाप धुणं होतं, याचा अर्थ पाप त्यांनीच केलेलं असेल हे स्पष्ट होतं त्यांनी, आणि जनता त्याचं उत्तर तेवीस तारखेला देणार आहे.
नक्कीच. शेवट जाता जाता एक प्रश्न, एका प्रश्नात दोन उत्तर आपल्याला द्यायचे. विरोधकांना काय आवाहन करणार आणि सुज्ञ मतदार बंधू भगिनी?
विरोधकांना माझं एकच आव्हान आहे, खूप निकोप लोकशाही आपण संगमनेरकर इथं राबवत असतो. संगमनेरचं नेतृत्व खूप निकोप लोकशाही आपल्याकडे, खूप छान वातावरण, एकमेकांचे चांगले संबंध आहे. तसंही संबंध खराब करू नका, संभ्रम निर्माण करू नका, खोटं नाटक पसरू नका. तुम्ही केलेली कामं जनतेसमोर मांडा, आम्ही तेच मांडतोय. आम्ही जी कामं केलेली आम्ही सलग जेव्हापासून समाजकारणात राजकारणात आम्ही लोकांसाठी कायम उपलब्ध आहोत. तुम्ही ते- तुम्ही पण तेच मांडा, एकमेकांचे संबंध खराब होणार नाही. खोटं नाटक पसरू नका. जन- जनता सुज्ञ आहे, ते तुम्ही किती खोटं पसरवलं तर जनता त्या जनता तुम्हाला तुम्हाला प्रत्युत्तर तेवीस तारखेला जनतेकडून मिळणार आहे.
जनतेला काय आवाहन करणार
जनतेला आव्हान, जनता आम्हाला आव्हान करते.
मतदार म्हणून?
मतदारांना एकच आव्हान आहे, मताधिक्य मागच्यापेक्षा खूप जास्त, कारण एक मुख्यमंत्री पदाला साजेसं मताधिक्य आपल्याला द्यायचंय, एवढी मी जनतेला विनंती करेल. सगळ्यांनी घरातून त्या दिवशी बाहेर पडायचंय, आपला मतदानाचा हक्क बजवायचा आहे. जे बाहेर असतील आपले पाहुणे रावळे त्यांना बोलवायचं आहे आणि शंभर टक्के मतदान आपल्या वार्डात, आपल्या प्रभागात, ज्याच्या ज्याच्या प्रभागात मी सगळ्यांना संगमनेरकरांना आवाहन करतो की मतदान आपल्याला घडवायचं आहे. मुख्यमंत्री पदाला साजेसं असं आपल्याला मताधिक्य बाळासाहेब थोरात साहेबांना द्यायचंय, एवढी विनंती करतो. आणि हे आणि क्रमांक दोन आहे आपला, पंजा निशाणी आहे. सगळ्यांना जे लोक आपण सगळ्यांना सांगायचंय, घरात पण सांगायचंय, समजून सांगायचंय, दोन नंबर अनुक्रमांक आहे. आणि खूप प्रमाणात आपल्याला भरपूर प्रमा- प्रमाणात एक उत्सवाप्रमाणे वीस तारखेला आपल्याला मतदान करायचं, ही विनंती आपल्या सगळ्यांना करतो मी.
लालाभाई, आज या ठिकाणाहून तुम्ही प्रचार रॅली काढली, रॅलीवर उत्स्फूर्त असा प्रतिसादही मिळून आला, व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतोय. परंतु ही रॅली कुणाच्या मार्गदर्शनाखाली नेली आणि काय या रॅलीचा उद्देश होता?
जसे आमचे बंधू प्रभाग क्रमांक चौदाचे माजी उपनगराध्यक्ष शेख वसीम मोहम्मद यांचा प्रभाग आहे आणि आम्ही त्यांच्या कार्यकर्ते म्हणून काम करत आहोत. ही जी रॅली होती प्रभाग क्रमांक चौदाची, आम्ही लखीमपुरापासून मधली गल्ली नायकवाडपुरा अमरधाम पर्यंत नेली होती आणि खूप जास्त प्रमाणात युवक कार्यकर्ते तुम्ही छायाचित्र प्रमाणे बघू शकतात का किती युवक त्याच्यात होते.
काय हे युवक, जो तुम्ही युवकांचा विषय घेतला, आता आम्ही पण बघितला की प्रचार रॅलीमध्ये युवक भरपूर होते, काय कारण असेल युवकांचा एवढ्या प्रमाणात येण्याचं? कारण की युवकांवरती बरेचसे असे काही तक्रारी, गुन्हे वगैरे वगैरे झाले, तरी देखील युवक तुमच्या प्रचार सभेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात येण्याचं काय कारण? मध्यंतरी
मध्यंतरी जे गावात गाव पेटवण्याचं काम चालू होतं, जे शेजारचे काही नेते मंडळी येऊन आमच्या गावाचं दुष वाटोळा करायच्या प्लॅन मध्ये होते, ते त्यांना हे माहित नव्हतं का जे त्यांनी गुन्हे दाखल केले, खोटे नाटे गुन्हे जे दाखल केले ते युवकांवर केले होते आणि युवकांना हे पटून चुकलंय का हे गुन्हे कोणी दाखल केले आणि का दाखल केले. तर आज जी तुम्ही रॅलीमध्ये जे युवक बघितले ते युवक का आले होते याच्या मागचं कारण आहे का भरपूर मोठ्या प्रमाणात रमजान महिन्यात असो किंवा इतर काही घटनाबाबत आमचे युवकांवर खूप गुन्हे दाखल केलेले आहेत. कोणी केलेले आणि कसे केले ते युवक तर युवकच आहे, त्यांना सगळं माहित आहे, ते काय बोलणे जास्त हे नाही.
काय शेवटी काय आवाहन करणार मतदारांना तुम्ही?
मतदारांना एवढंच आवाहन करणार आहे मी का कोणाच्याही खोटं नाटं बोलण्याचे जे बाकीचे नेते मंडळी उभे आहेत ते सगळं खोटं बोलतायत, त्यांच्याकडे बोलण्याचा काही मुद्दा नाही. तर
लालाभाई, आज प्रचार रॅली झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, ठीक आहे, परंतु एक काही दिवसापूर्वी जयश्रीताई थोरात यांची देखील अ, एक प्रचार रॅली या ठिकाणी आली होती, परंतु संगमनेरच्या इतर ठिकाणापेक्षा जोरव्या नाक्यावरती काहीतरी मोठ्याच प्रमाणात जल्लोष झाला. याचं काय कारण असू शकतं? स्पेशल असं काय होतं?
तुमको सबको मालूम होगा, धांधरपड़ कुछ दिनों पहले एक सभा हुई थी. कुछ नीचे के लेवल की वो सभा के अंदर मैं उनका नाम नहीं लेना चाहता क्योंकि उनकी वो हैसियत भी नहीं, क्योंकि वो वहाँ पे जो नीच काम हुआ था उसके बाद में हमने ये देखे कि रात भर गुना दाखिल करने के लिए हमारे सभी लीडर और हमारी बहन जो जया ताई थोरात, ये रात भर गुना दाखिल करने के लिए वहाँ पे पुलिस स्टेशन में बैठे थे, मगर गुना दाखिल करने के लिए पूरी रात गुजर गई. उस दिन से हमारे दिमाग में सब युवकों के चल रहा था कि कुछ तो भी अपने को करना चाहिए और कैसा ये युवा हमारी जो ताई है जया ताई, इनको हमने कैसा इनका प्रोत्साहन बढ़ाने के लिए क्या करना चाहिए था, तो हमारे दिमाग में चल रहा था. तो हमने सोचे कि एक संवाद रैली के माध्यम से जोरा नाके के ऊपर हम इनका जंगी स्वागत करेंगे और इनको बताएंगे कि आपके पीछे बहुत सारे युवक, आपके भाई एक तहे दिल से आपको मदद करने के लिए खड़े हैं.